माझं नाव सृष्टी संजय सावंत आहे. माझं सुद्धा हॉटेल आहे. तर मी सुद्धा म्हणजे मीच चालवते.
ते जवळजवळ 15 लॉजिंग आणि बोर्डिंगला नेस्तनाबूत करण्यात आलेले आहे, जमीनदोस्त करण्यात आलेले आहे. रवींद्र जगदाळे. जमीनदोस्त करण्यात आलेले आहे 15 लॉजिंग आणि बोर्डिंगला. तर आम्ही सदरबाबत सहाय्यक आयुक्त धनाजी हिरलेकर यांना विचारले की तुम्ही फक्त लॉजिंग आणि बोर्डिंगला टार्गेट करण्याचं तुमचं कारण काय? परंतु त्यांच्याकडे याचं उत्तर नाही.
मुख्यमंत्री से ये मांग है कि जितने भी हमारे लॉजिंग बोर्डिंग के ऊपर नोटिस इश्यू हुई है तोड़क कार्रवाई के लिए, उसको तत्काल रूप से रोका जाए, एक कमेटी अपॉइंट की जाए और इसको रेगुलराइज करने का प्रयत्न किया जाए.
सगळे हॉटेल तोडायचे. तर माझं हॉटेलला 30 वर्ष झाली आणि मी हॉटेल चालवते आणि माझी मुलं शिकतायत अजून आणि कमवणारी मीच एकटी घरात घरी आहे. तर सगळ्यांना मलाच बघायचं आहे. पण तरी सुद्धा आता बीएमसीनी नाव आलं याच्यामध्ये. आमच्या हॉटेलमध्ये असे काही व्यवहार चालत नाही. आमच्या हॉटेलमध्ये लोक येतात ती मध्यमवर्गीय लोक येतात की ज्यांना 1200-1500 रुपयात रूम परवडतात अशी लोक येतात किंवा कॉलेजची मुलं येतात, ज्यांना परीक्षा वगैरे असतात अशी लोक येतात. आणि आता ही बीएमसी कोणाच्या दबावाखाली आमचे हॉटेल सगळी नेस्तनाबूत करतायत, म्हणजे अगदी एकदम तोडतायत, काही हे देत नाहीत आणि डायरेक्ट तोडून टाकतायत. आता हे एवढं एक घर बनवायला किती हे लागतं आणि मी स्वतः रेंटने राहते. माझी जी बिझनेसची जागा आहे, घरात कोण कमवणार नाही म्हणून मी स्वतः बिझनेसला लावली आणि मी रेंटने राहते.
आजूबाजूला सर्व अनधिकृत बांधकामे आमच्या लॉजिंग आणि बोर्डिंगला लागून उजव्या साईडला, डाव्या साईडला, दोन्ही साईडला बघितले तर आमच्या लॉजिंग आणि बोर्डिंगपेक्षा जास्त उंचीचे बांधकामे आहेत, परंतु त्यांच्यावर कारवाई का नाही? तर त्याबद्दल त्यांच्याकडे काही उत्तर नाही. त्यामुळे आम्ही इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
एडवोकेट पंकज कुमार मिश्रा हूँ. जो अनधिकृत बांधकाम है पूरे मुंबई में तकरीबन 60 से 70% है और चांदीवली में भी इसका यही रेशियो है, 60 से 70% बांधकाम इलीगल है. और ये जो लॉजिंग बोर्डिंग बना हुआ है, ये भी इसी कैटेगरी के तहत नोटिस इश्यू हो रहा है. तो हमारा सबसे पहला क्वेश्चन ये है कि जो लॉजिंग बोर्डिंग के ऊपर कार्रवाई हो रही है अनधिकृत बांधकाम के ऊपर, तो ये सिर्फ लॉजिंग बोर्डिंग पर ही क्यों हो रही है और बाकी जितने भी इलीगल स्ट्रक्चर्स हैं उनके ऊपर कार्रवाई क्यों नहीं हो रही है?
किंवा तिकडल्या नेत्याकडून कोणाकडून आम्हाला सपोर्ट नाही. आता आम्ही चार, आता पाचवा दिवस आहे आम्ही इथे बसलो इथे, तरी कोणी इथे अजून विचारायला आलं नाही. म्हणजे काहीच त्यांना हे झालं नाही की एखाद्याचा कोणाचा तरी ह्या उन्हात यायचं आणि मृत्यू होईल तेव्हा ते लोक जागे होतील आणि येतील. म्हणजे प्रत्येक.